येवल्यात पिके पाण्याखाली, शेतकरी चिंतेत, मंत्र्यांनी दिला दिलासा. येवल्यात झालेल्या मुसळधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान झाले असून पूर्व भागात गेल्या दोन दिवसांपासून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचले असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीची पाहणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली. पावसामुळे पिके पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांनी यावेळी मंत्र्यांसमोर आपली व्यथा मांडत तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली.
शरद दत्तात्रय भागवत, गौंडगाव. सोमवारी मंगळवारी खूप पाऊस झाल्यानं अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकारनं या नुकसानीचं अ, लवकरात लवकर पंचनामे करून क- एकरी एक लाख रुपयाची मदत ही सरकारनं दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना द्यावा, ही शेतकऱ्या सरकारला विनंती. आज चार दिवस झाले गुडघे इतकं पाणी आहे शेतामध्ये, सगळे सोयाबीन, कपाशी, मका, कांदे, उन्हाळ्याचे रोपं सगळे पाण्याखाली पाण्यामध्ये आज रोजी. जर सरकारनं लवकरात लवकर अ, लक्ष द्यावं शेतकऱ्यांकडं, बस.
मी वेदांत विजय भागवत, मी गवंडगाव येथील एक शेतकरी आहे. आणि जसं की तुम्ही बघताय की सोमवार मंगळवारी ज्या पद्धतीने या ठिकाणी पाऊस झाला तर अक्षरशः मक्कामध्ये गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आणि मक्काच नाही तर कांदे असतील या ठिकाणी, आमची कपाशी असेल या ठिकाणी, आमची सोयाबीन असेल, सोयाबीनला तर अक्षरशः मोड आलेली आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि आता खूप केलं आहे, आता जवळजवळ माझी सात आठ दहा एकर जवळजवळ मका आहे, तर जी मका जी आहे तर पूर्ण पाण्यात गेल्यामुळे आता त्याचं आउटपुट उत्पन्न काहीच निघणार नाही आहे ना. आणि जो झाला होणारा जो खर्च आहे या ठिकाणी, जो मकासाठी लागणारा जो प्रत्येक पिकाला उभा करण्यासाठी जो खर्च आहे तो तो सुरुवातीला पूर्ण होऊन गेलेला आहे. आता ऐन उत्पन्नाच्या वेळेस जे हाताशी आता उत्पन्न येणार आहे ज्याच्यातून की काही पैसे जनरेट होतील आणि त्या, त्या माध्यमातून काही दिवाळी द सण हे जे दसरा आलाय आता हे जे साजरा होतील, तर त्यासाठी आम्हाला सुद्धा आता शासनाकडून अपेक्षा आहे की शासनाने लवकरात लवकर याचा गांभीर्याने विचार करून जेवढी शक्य होईल तेवढी मदत, अ, या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना केली पाहिजे, तरच काहीतरी या ठिकाणी होणार आहे असं माझी तरी तीव्र इच्छा आहे. आणि सगळ्याच शेतकरी बांधवांची अशी तीव्र इच्छा आहे की शासनाने गांभीर्याने या सगळ्या आत्ताच या ठिकाणी, अ, भुजबळ साहेब येऊन गेले, त्यांनी या ठिकाणी बघितलेलं आहे की काय परिस्थिती आहे, त्यामुळे वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे, जे आहे ते सर्वांच्या समोर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देणं हीच आमची अपेक्षा आहे.